नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री बेबी शकुंतला यांच्याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. बेबी शकुंतला यांचा जन्म 17 नोव्हेंबर 1932 तर मृत्यू 18 जानेवारी 2015. अप्रतिम सौंदर्य आणि चौफेर अभिनयामुळे मराठी तसेच हिंदी चित्रपटसृष्टीत बेबी शकुंतला यांनी आपला दबदबा निर्माण केला होता. हिंदी चित्रपटसृष्टीतील मधुबाला यांच्या सौंदर्याशी त्यांची तुलना होत असे. त्यांचे चित्रपट येण्यापूर्वीचं नाव शकुंतला महाजन आणि लग्नानंतरचं नाव उमादेवी खंडेराव नाडगोंडे असं होतं. महाजन कुटुंबातील त्या एकमेव कन्या. वडील छापखान्यात नोकरीला होते. प्रभात स्टुडिओचे मालक दामले हे त्यांच्या आईचे नातेवाईक. त्यांनी विचारणा केल्यामुळे बेबी शकुंतला सिनेमात आल्या. 1954 साली बसर्गे, गडहिंग्लज तालुक्यातलं हे गाव, येथील इनामदार असलेले श्रीमंत बाबासाहेब नाडगोंडे यांच्याशी त्यांचा विवाह झाला. प्रभात फिल्म कंपनीच्या 10 वाजता या पहिल्या चित्रपटातील बालकलाकाराच्या भूमिकेने त्यांच्या अभिनय कारकिर्दीला 1942मध्ये सुरुवात झाली. त्यानंतर 1944मध्ये रामशास्त्री या चित्रपटात त्या दिसल्या. त्यानंतर maya bazar, sita swayamvar, मी दारू सोडली, अबोली, सपना, परदेस इत्यादी सुमारे 60 चित्रपटांमध्ये त्यांनी विविधांगी भूमिका साकारल्या. बेबी शकुंतला यांनी मराठी 60 आणि हिंदी 40 चित्रपटांमध्ये अभिनयाची छाप सोडली. त्यांनी भालजी पेंढारकर, अनंत माने, दिनकर पाटील, किशोर शाहू, बिमल रॉय, व्ही. शांताराम, केदार शर्मा आणि BR Chopra यांच्यासारख्या नामवंत दिग्दर्शकांच्या हाताखाली काम केलं. बेबी शकुंतला यांच्या अबोली आणि Chimani Pakhre या चित्रपटातील भूमिका अविस्मरणीय आहेत. PL Arora यांनी काढलेल्या परदेसमध्ये बेबी शकुंतला या मधुबालाबरोबर सहनायिका होत्या. किशोर कुमारची नायिका म्हणून त्या फरेब आणि लहेरमध्ये चमकल्या. अप्रतिम सौंदर्य आणि शालीन अभिनय हे बेबी शकुंतला यांचं वैशिष्ट्य होतं. बेबी शकुंतला यांना भावपूर्ण श्रद्धांजली.